नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता मे महिना संपला आहे आणि जून महिन्याच्या सुरुवातीला आंब्याचा सीझन संपत आला आहे आणि सीताफळाचा सीझन सुरू होतो आहे.
आपले.
सीताफळामध्ये हा मृगबहार किंवा पावसाळी बहार जो आहे तो प्रामुख्यानं उत्पादनासाठी, बहारासाठी सीताफळाची छाटणी यावेळी केली जाते. मे महिन्याच्या वीस तारखेला छाटणी केलेली ही आमची बाग आहे. साधारण दोन हजार झाडांची तीन वर्ष आता जूनमध्ये पूर्ण होणारी बाग आहे. जूनमध्ये याला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या वर्षी थोड्याफार प्रमाणामध्ये उत्पादन याच्यातून मिळालं होतं, पण यावर्षी आता वीस तारखेला छाटणी झाल्यानंतर असं दोन्ही झाडाच्यामध्ये शेणखत आणि कोंबडी खत दोन्ही झाडाच्यामध्ये खोऱ्यानं त्या बोधावरच टाकलेलं आहे खड्डा करून. शिवाय बेसल डोसमध्ये आम्ही सुपर फॉस्फेट आणि त्याच्याबरोबरीनं दहा सव्वीस सव्वीस टाकलेलं आहे. आत्ता काय झालं होतं, तसं पाऊस पडल्यामुळं पाणी दिलं नव्हतं, पण पाऊस पडल्यामुळं बाग लगेचच म्हणजे छाटणी झाली की लगेचच ती त्याच्यातून पाणी यायला सुरुवात झाली आणि ह्याला पहिलं पाणी साधारण एक जूनला दिलेलं आहे या बागेमध्ये. बघत असाल तर खूप छान अशी कळी आलेली आहे. दरवर मागच्या वर्षी काय झालं होतं, कळीच्या शिवाय जास्त प्रमाणामध्ये फांदीच जास्त वाढली आणि कळी कमी होती, पण यावर्षी मात्र सुरुवातीलाच पान कमी आणि कळी जास्त.
हं.
तुम्ही बघत असाल या या फोटोमध्ये त्या पद्धतीनं खूप म्हणजे छानपैकी यावर्षी कळीचं नियोजन सुरुवातीला झालेलं आहे. खताचं व्यवस्थापन चांगलं झालं आहे, म्हणजे मोठ्या प्रमा भरपूर प्रमाणामध्ये यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये यावर्षी शेणखत पण टाकलं, बेसल डोस पण टाकला आणि आता मायक्रोन्युट्रिएंट आपण याला ड्रीप वॉटर देणार आहोत.
जाऊ दे. आपले.
याच्याशिवाय आत्ता आत्ता पाऊस पडला आहे आणि खूप छान वातावरण बागेमध्ये तयार झालं आहे. कळी पण छानपैकी आहे, आता कुठं कुठं उमलायला पण लागलेली आहे आणि पाऊस चांगला झाला यावर्षी. गेल्या वर्षी पाऊसच नव्हता. जूनपासून जो पाऊस बंद झाला तो जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत, म्हणजे सेटिंगच्या कालावधीच्या ह्याच्यात पाऊसच नसल्यामुळं खूप ओढ पडली होती, पण वातावरण असं मस्त झालं यावर्षी, सीताफळाला अनुकूल असं वातावरण आहे सध्या. त्यामुळं आता फक्त एखादी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी घेतली की बाकीच्या किडीचा प्रादुर्भाव याच्यामध्ये होणार नाही. शिवाय बुरशीमुळं कळी फार काळी पडणं किंवा गळून जाणं असे पण प्रकार कमी पडतील. त्यामुळं पंधरा दिवसाच्या अंतरानं एखादं बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी. आता काय झालं आहे, खालच्या बाजूला बागेत पाणी थोडंसं पावसामुळे जमा झाल्यामुळं फवारणी घेता येईना. एक दोन दिवसात आम्ही पण फवारणी घेतो आहे. आपल्याकडं कसं नियोजन आहे यावर्षीचं?
काय वेगळं काय मार्गदर्शन करायचं असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला पण आम्ही माहिती देतो. फक्त तीन वर्षाची बाग आहे. गेल्या वर्षी एक दोन तीन टन माल निघाला होता. यावर्षी चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. दोन हजार झाडं आहेत. त्या पद्धतीचं नियोजन पण सुरू आहे आणि दिसायला पण लागलं की चांगली कळी तर आहे. सेटिंगच्या वेळी काय होतं बघूया. तुम्हाला त्या त्यावेळी व्हिडिओ आणि काय अजून माहिती हवी असेल तर कमेंट करत जा. आपण चर्चा करू, एकमेकाला शेतकरी सहाय्य करू, त्या पद्धतीनं पुढं जाऊ. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं तर फार अडचणी येत नाहीत. त्यामुळं आम्ही नवीन आहे, जुन्या शेतकऱ्यांनी पण हे बघा कळी खूप छान कळी आहे. प्रत्येक फांदीला आता पान कमी आणि कळी जादा आहे, इतक्या प्रमाणामध्ये कळी आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे ते पण कळवा. काही जणांचं म्हणणं असेल कळी राहते आहे, गळती आहे, काय काय होतं आहे, ते तुमचे तुमचे अनुभव आहेत ते कळवा. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.